नमस्कार मित्रांनो, हे आमच्या घरातलं ओव्याचं छोटंसं झाड आहे आणि याची जी पानं आहेत, ओके, आणि त्या पानापासून आयुर्वेदिक अशी भरपूर साऱ्या गोष्टी आपण बनवू शकतो. आज आमच्या घरात पावसाचा सीझन आहे, हे औचित्य साधून आपण या पानापासून भजी बनवत आहोत आणि तुम्हाला या भजी कशी बनवली ते आता दाखवणार आहोत. ही बघा, पानापासून, ओव्याच्या पानापासून बनवलेली भजी. नमस्कार. बघा, चांगली तेलामध्ये चांगली बनत आहे आणि जी ओव्याची पानं आहेत त्याचा आयुर्वेदिकमध्ये भरपूर सारा उपयोग दिलेले आहेत. हे बघा, बघा कशी कुरकुरीत आहे, एकदम कुरकुरीत झालेली आहे चांगली अशी, म्हणजे बोट थोडं समजू शकता आपण. बघा किती सुंदर अशी झालेली आहे. तर तुम्ही आपल्या घरी ओव्याचं स्वतः झाड लावून त्याच्या पानापासून आयुर्वेदिक अशी भजी बनवू शकता आणि पावसात तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता.